शेवटी तो निर्णय आला, शेतकऱ्यांना DBTद्वारे थेट लाभ. होय, 14 जिल्हे APL DBT केशरी शेतकरी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा 12/9/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आता आपण प्रस्तावना पाहूया, त्याच्यानंतर शासन निर्णय पाहूया. अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाच्या उपरोक्त शासन निर्णयान्वये या ठिकाणी आपण पाहू शकता, शेतकरी आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजना कार्यक्रम अर्थसहाय्य योजनेअंतर्गत वित्त विभागाकडून खर्चासाठी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आलेल्या निधीच्या शासनाच्या AEPDS प्रणालीवर की रजिस्टरनुसार लाभार्थ्यांची संख्या विचारात घेऊन या ठिकाणी 44,49,82,650 रुपये एवढा निधी अधिदान व लेखा कार्यालयातून आर्थिक वर्ष 2025-26च्या मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून आहरित करून PFMS प्रणालीवर योजनांच्या बँक खाती लाभार्थ्यांना वितरित करण्याकरता संदर्भहीन शासन निर्णयासोबत जोडलेल्या परिशिष्ट अनुसार संबंधित जिल्हा पुरवठा कार्यालयांना उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर सदर शासन निर्णयामध्ये वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 2 मधील शासन निर्णयातील तरतुदीचा अंतर्भाव करणे आवश्यक असल्यामुळे पूरक पत्र निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. आता पूरक पत्र पाहूया. तर या ठिकाणी सदर योजनेकरता शासन निर्णय दिनांक 25 जुलै 2025 अन्वये वित्तीय सल्लागार व उपसचिव हे नियंत्रक अधिकारी राहतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर आता या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता की थेट अन्नदात्यांना प्रदान करण्याच्या कार्यपद्धतीनुसार संबंधित अन्नदात्यांच्या बँक खात्यामध्ये संवितरण करणे अनिवार्य आहे. लाभार्थी संख्या प्रचंड असलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजे DBT योजनेसाठीची प्रदाने मात्र पुढील आदेश होईपर्यंत पूल बँक अकाउंट सुविधेमार्फत प्रदान करता येतील असे नमूद आहे. या मजकुराचा अंतर्भाव करण्यात येत आहे. उर्वरित मजकूर हा मूळ शासन निर्णयासोबत राहील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारचे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.